प्रदेश काँग्रेस कमिटीचे प्रवक्ते कपिल ढोके यांच्या पुढाकारातून रेल तालुका अकोट येथे हजरत टिपू सुलतान यांच्या जयंतीनिमित्त आयोजित नेत्र तपासणी शिबिरासाठी उद्घाटक म्हणून अकोला पश्चिम विधानसभा मतदारसंघाचे आमदार साजिद खान पठाण उपस्थित राहून शिबिराचे उद्घाटन करत उपस्थित जनतेशी संवाद साधला. यावेळी काँग्रेस पक्षाचे नेते माननीय प्रकाश भाऊ तायडे, टिपू सुलतान सेना रेलचे अध्यक्ष जफर खान, डॉक्टर सलीम, आतिफ उमेर, झहीर खान, निसार पठाण, भाई खालिद पत्रकार, रेलग्राम पंचायत सरपंच वर्षाताई वानखेडे, तकदीर का माजी टांडा मुक्ती अध्यक्ष डॉक्टर सलीम, माजी सरपंच इबादुल्ला खान, जुबेर कुरेशी, रफिकभाई चोट्टा बाजार, शरीफभाई, जावेदभाई व परिसरातील प्रतिष्ठित नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. या शिबिरामध्ये 500च्या वर रुग्णांची नेत्र तपासणी करण्यात आली.
अंधेरा यूं ही.